लवकर कर रे, कस्टमर उभे आहे ना.
अरे कपडे तर घालू दे, नवीन कपडेवर गाड्या धुऊ काय? चला.
दादा, आपली गाडी करून द्या बरं.
दादा, उशीर लागेल थोडासा, गाड्या चालू आहे.
अर्जंट आहे ना.
दादा, अर्जंट नाही होत, गाड्या सोडून तुमची गाडी काढू काय? थोडा वेळ थांबा लागेल, करून देतो. अरे बापरे, गाडी काही नाल्यात घातली होती का रे यानं? किती चिखल आहे, पैसे तेवढेच देतात.
ओय, इकडे.
हा दादा.
अरे, डागा निघालेच तर नाही?
अरे दादा, हे डाग परमनंट आहेत राजो, हे पहिलेच पडलेले आहेत. एवढे आटेल डाग काय पाण्यानं निघत असतात काय? धुतल्यानं घासल्यानं निघत असतात काय? हे निघत नाही. मालकाशी बोलून घ्या तुम्ही.
दादा, कार वॉशिंग किती रुपये घेता?
300 रुपये होतात दादा.
अरे दादा, जास्त होतील ना हो?
अरे दादा, आम्ही क्लिनिक प्लस न थोडी धुतो, फोम आहे ना आमच्यापाशी.
ओय, हाडक घे हा.
दादा, एक काम करू का, नवीन टप्पर देतो ना टाकून. काय राजू, एवढे बारीक डाग निघत असतात काय?
ओय, मागं ते गाडी आहे एक उभी, ते काढून घे पहिले.
जेवणाचा टाइम झाला ना, 2 वाजले ना, सकाळपासून गाड्या धुवून राहिलो, थकलो ना मी. मी गाडी काढत नाही ते कोणाची आता. तुम्ही काढा, मी जेवण करतो.